नमस्कार, P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेरा सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तेरा सप्टेंबर तेरा सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय चॉकलेट दिवस म्हणून पाळला जातो. तर दरवर्षी तेरा सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय चॉकलेट दिन साजरा केला जातो. हा दिवस अमेरिकेच्या राष्ट्रीय कन्फेक्शनर्स असोसिएशनने स्थापन केला होता. हा दिवस मिल्टन एस हर्षी यांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. ते एक अमेरिकन चॉकलेट निर्माता, व्यापारी आणि परोपकारी होते. आता आपण तेरा सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे अठ्ठ्याण्णव हॅनिबल गुडविन यांनी सेल्युलॉइड फोटोग्राफिक फिल्मचे पेटंट घेतले. एकोणावीसशे बावीस लिबियातील आझिझिया येथे सत्तावन्न पॉईंट दोन अंश सेल्सिअस ही जगातील आजवरच्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऑपरेशन पोलो विलीकरणासाठी भारतीय सैन्याने हैदराबादवर चढाई केली. एकोणीसशे पंच्याऐंशी सुपर मारिओ गेम जपानमध्ये प्रकाशित झाला. एकोणीसशे एकोणनव्वद आर्चबिशप डेस्मंड टुटू यांनी वर्णद्वेषी धोरणाला विरोध करण्यासाठी दक्षिण आफ्रिकेत विशाल मोर्चा काढला. एकोणीसशे शहाण्णव श्रीमती जानकीदेवी बजाज पुरस्कार ज्येष्ठ समाजसेविका श्रीमती इंदुबाई पारीख यांना दिला. दोन हजार तीन ज्येष्ठ गायक पंडित दिनकर कैकिनी यांना तानसेन यांना राष्ट्रीय कुमार गंधर्व पुरस्कार जाहीर. दोन हजार तीन मेंडोलिन वादक यू श्रीनिवास यांना राष्ट्रीय कुमार गंधर्व पुरस्कार जाहीर. दोन हजार आठ दिल्लीतील बॉम्बस्फोटात तीस ठार, एकशे तीस जण जखमी झाले. एकोणीसशे त्र्याण्णव ऑस्लो करार, इस्रायल आणि पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशन यांच्यात हा करार झाला. एकोणीसशे अडुसष्ट शीतयुद्ध, अल्बेनियाने वॉर्सा करार सोडला. एकोणीसशे बासष्ट जेम्स मेरेडिथ या पहिल्या आफ्रिकन अमेरिकन विद्यार्थ्याला विभक्त विद्यापीठात प्रवेश देण्याचे आदेश एका अपील न्यायालयाने मिसिसिपी विद्यापीठाला दिले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मार्गारेट चे स्मिथ यांची युनायटेड स्टेट्स सिनेटर म्हणून निवड झाली. U S A House of Representative आणि युनायटेड स्टेट्स सिनेट या दोन्ही सेवा देणाऱ्या पहिल्या महिला बनल्या. एकोणीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध, मेलिगालासची लढाई, Greek People's Liberation Army E L A एसच्या ग्रीक प्रतिकारशक्ती आणि सहयोगी सुरक्षा बटालियन यांच्यात लढाईची सुरुवात. एकोणीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, एडसन रिजची लढाई, दुसरा दिवस, अमेरिकन सैन्याने जपानी सैन्याच्या मोठ्या नुकसानासह जपानी हल्ल्यांचा यशस्वीपणे पराभव केला. एकोणीसशे तेहतीस एलिझाबेथ मॅककॉम्स न्यूझीलंड संसदेवर निवडून आलेल्या पहिल्या महिला ठरल्या. एकोणीसशे चौदा पहिले महायुद्ध, आयस्नेची लढाई, जर्मनी आणि फ्रान्समध्ये लढाई सुरू.
एक अठराशे नव्याण्णव बॅटियन शिखर मॅकेंडर ॲलियर आणि ब्रोचेरेल यांनी केनिया पर्वतरांगेमधील सर्वोच्च शिखरावर पाच हजार एकशे नव्याण्णव मीटर ते सतरा हजार अठ्ठावन्न फूट पहिल्यांदा एवढी चढाई केली. सतराशे एकोणसाठ अब्राहमच्या मैदानात सात वर्षाच्या युद्धात ब्रिटिशांनी फ्रेंचांचा पराभव केला. हे युद्ध अमेरिकेत फ्रेंच आणि भारतीय युद्ध म्हणून ओळखले जाते. आता आपण बा तेरा सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे बावन्न नामांकित शिक्षक, संस्कृत पंडित गणेश जनार्दन आगाशे यांचा जन्म. अठराशे सत्तावन्न the Hershey chocolate कंपनीचे संस्थापक मिल्टन हर्षे यांचा जन्म. अठराशे पासष्ट भारतीय इंग्रजी फील्ड मार्शल विल्यम बर्डवूड यांचा जन्म. अठराशे शहाऐंशी नोबेल पारितोषिक विजेते वनस्पतीज रंग अल्कलॉइड्सवर संशोधन करणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ सर रॉबर्ट रॉबिन्सन यांचा जन्म. अठराशे नव्वद मोनाको ग्रांप्रीचे संस्थापक अँटोनी नोगेस यांचा जन्म. एकोणीसशे बत्तीस शास्त्रीय गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांचा जन्म. एकोणीसशे सदुसष्ट अमेरिकन धावपटू मायकेल जॉन्सन यांचा जन्म. एकोणीसशे एकोणसत्तर Australian leg spinner Shane Warne यांचा जन्म. एकोणीसशे एकाहत्तर क्रोएशियाच्या लॉन टेनिसपटू गोरान इव्हानिसेविच यांचा जन्म. एकोणीसशे शहात्तर न्यूझीलंडचा अष्टपैलू क्रिकेटपटू क्रेग मॅकमिलन यांचा जन्म. एकोणीसशे ऐंशी भारतीय हॉकी खेळाडू विरेन रास्किवा यांचा जन्म. एकोणीसशे सदुसष्ट इंग्रजी लेखक, शोधक आणि वॉल्वोच्या होडीतून पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करणारे पहिले व्यक्ती जेसन लुईस यांचा जन्म. एकोणीसशे सत्तावन्न फिलिपाईन्स देशाचे सतरावे राष्ट्राध्यक्ष बॉन बॉंग बॉंग मार्कोस यांचा जन्म. एकोणीसशे एक्कावन्न दक्षिण सुदान देशाचे पहिले अध्यक्ष साल्वा कीर मायार्दित यांचा जन्म. एकोणीसशे पन्नास पोलंड देशाचे आठवे पंतप्रधान व्लोदिमिर्झ सिमोझेविज यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठेचाळीस फिजी देशाचे तिसरे पंतप्रधान सिटिव्हनी राबुका यांचा जन्म. एकोणीसशे एक्केचाळीस जपानी वास्तुविशारद आणि शैक्षणिक पिकाडिली गार्डनचे रचनाकार ताडोआओ आंदो यांचा जन्म. एकोणीसशे चाळीस कोस्टारिका देशाचे अध्यक्ष नोबेल पुरस्कार ऑस्कर एरियाज यांचा जन्म. एकोणीसशे एकोणचाळीस लॅटव्हिया देशाचे पाचवे अध्यक्ष गुंतीस उलमानिस यांचा जन्म.
आता आपण तेरा सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एक्क्याऐंशी ई पूर्व रोमन सम्राट टायटस यांचे निधन. अठराशे त्र्याण्णव पत्रकार, प्रार्थना समाजाचे एक संस्थापक मामा परमानंद यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठावीस सुप्रसिद्ध हिंदी कवी श्रीधर पाठक यांचे निधन. एकोणीसशे एकोणतीस क्रांतिकारक जतींद्र दास यांचे तुरुंगातील जुलमांचा निषेध म्हणून केलेल्या उपोषणात त्रेसष्टव्या दिवशी निधन. एकोणीसशे एकाहत्तर चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते केशवराव दत्त त्र्यंबक दाते यांचे निधन. दोन हजार एकवीस अमेरिकन पियानोवादक आणि निर्माते न्यू न्यूपोर्ट लोकमहोत्सवाचे ससंस्थापना जॉर्ज वेन यांचे निधन. दोन हजार वीस भारतीय चित्रपट अभिनेते अजित दास यांचे निधन. दोन हजार पाच कोलंबियाचे पंचवीसवे राष्ट्राध्यक्ष जुलिओ सीझर टर्बे आयला यांचे निधन. दोन हजार दोन कॅनेडियन सैनिक, इतिहासकार आणि लेखक, कॅनडा देशाच्या ध्वजाचे रचनाकार जॉस जॉर्ज स्टॅनली यांचे निधन. एकोणीसशे एकोणपन्नास डॅनिश फिजिओलॉजिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार ऑगस्ट क्रोन यांचे निधन. एकोणीसशे शेहेचाळीस ऑस्ट्रेलियन वकील आणि राजकारणी, व्हिक्टोरियाचे चोवीसवे प्रीमियर विल्यम वॅट यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेरा सप्टेंबरचं दिनविशेष पाहिलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.